नमस्कार मित्रांनो, तर Tech wash marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे ओमकार आणि हा आहे माझा पाचवा व्हिडिओ. तर मित्रांनो, पाचव्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला इंजिन कंपार्टमेंट कसं क्लीन करायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर आजच्या ह्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर खूप जणांचा प्रश्न असतो की काय इंजिनला आपण पाणी मारू शकतो काय, कशा पद्धतीने त्याला क्लीन करून घ्यायचं असतं, हे तुम्हाला मी डिटेलमध्ये पूर्ण हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओला लास्टपर्यंत पहा, स्किप न करता पहा मित्रांनो, आणि तुमचा सपोर्ट असाच ठेवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला इंजिनचं कंपार्टमेंट आहे ते तुम्हाला पूर्ण दाखवून घेतो की कशा प्रकारे घाण झालंय ते. तर सर्वात आधी बोनेट जो आहे ओपन करून घेऊया. त्यानंतर हा जो लॉक करून, तर मी तुम्हाला आधी सर्वात अगोदर इंजिन कंपार्टमेंट आधी तुम्हाला दाखवतो मी, कॅमेरा जरा समोर घेऊन येऊन. तर मित्रांनो, हे तुम्ही इंजिन पाहू शकता जे की खूपच घाण झालं आहे. हे पहा, हे बघू शकता, फुल जो इथे डस्ट वगैरे झालेला आहे. त्याला मी जे आहे प्रॉपरली फोमिंग करून ह्याला क्लीन करून घेऊयात. ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसं क्लीन करायचं ते मी पूर्ण दाखवणार आहे. आणि इंजिनवरती जे पाणी मारते वेळी कोणती कोणती सावधानी घ्यावी ती बी मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही बॅटरीला आणि जे ECM ला ते आम्ही जे पूर्ण प्लॅस्टिकमध्ये कव्हरअप करून घेऊया, कारण हा जे इलेक्ट्रॉनिक्स पार्ट असल्यामुळे पाण्याच्यासाठी आम्ही थोडं याला पूर्ण कव्हरअप करून घेत आहे. बाकीचे जे पार्ट्स आहेत त्याला तुम्ही व्यवस्थित पाणी मारून त्याला क्लीन करू शकता मित्रांनो, कारण इंजिन खूपच घाण झाल्यामुळे त्याला पाण्याने जे प्रॉपरली आम्ही क्लीन करून घेऊ शकतो. बॅटरी टर्मिनल्सला वगैरे आम्ही जे आहे व्यवस्थित पॅकिंग करून घेऊया. मी जे अशा प्रकारे त्याला मी पूर्ण पॅकिंग केलेलं आहे, हे बघा. तर तुम्ही बी असं सेम त्याला पॅकिंग करून घेऊन त्याच्यानंतरला जे आहे तुम्ही प्रेशर वॉशरने त्याला पाणी व्यवस्थित मारून घ्या. आज त्याला प्रेशर वॉशर जो यूज करत आहे तो मी वेंट्रोचा यूज करत आहे, कारण फिटिंगचं मी काय दाखवणार नाही, कारण मला माहिती आहे तुमचा वेळ मला खूपच किमतीचा आहे तो, त्यासाठी मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. तर डायरेक्टली जे आहे त्याला पाण्याने आधी क्लीन करून घेतो. फर्स्ट त्याला आधी व्यवस्थित जे आहेत इंचेस वगैरे जे आहेत ना या साईडचे, त्याला व्यवस्थित जे पाण्याने आधी आम्ही क्लीन करून घेऊया. त्याच्यानंतरच फोमिंग करून मायक्रोफायबरने क्लीन करून त्याला ब्लोअरने पाणी सगळं क्लीन करून घेऊया. हे बघा, असं स्प्रे मध्ये पूर्ण करून त्याला मारणार आहे.
तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, माझं जे आहे इंजिनला पाणी जे आहे आधी मारून पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आता आम्ही याला फोमिंग करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, तर मित्रांनो इंजिनला जे मी प्रॉपरली जे फोमिंग करून माझं झालेलं आहे, तर आता मी मायक्रोफायबर क्लॉथला व्यवस्थित जे आहे क्लीन करून घेतो. मी बॅटरीवरती आणि एसी मध्ये तरी त्याला प्लास्टिकनं कव्हर अप केलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतरला मी जे आहे व्यवस्थित त्याला क्लीन करून घेऊया. मायक्रोफायबरने क्लीन केल्यानंतर जो इंजिन क्लीन होतोय. साईडचे इंचिस वगैरे बी सगळे व्यवस्थित असं क्लीन करून घ्या, ते बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, फोमिंगनं त्याला मी पूर्ण मायक्रोफायबरनं क्लीन करून घेतलेलं आहे. आता याला पाणी मारून फुल अनेकदा याला क्लीन करून घेऊया. तर इथं पाहू शकता मित्रांनो तुम्ही, इंजिन जे आहे ते पूर्ण कसं क्लीन झालेलं आहे हे पहा. ते बॅटरीला आणि मी ECM ला जे आहे ते याला प्लास्टिकच्या बॅगनं त्याला मी कव्हर अप केलेलं आहे, तर इथं तेही बघू शकता तुम्ही.
तर हे पाणी सुद्धा आपण क्लीन करून घ्या ब्लोअरनी, ते तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, आमचं पूर्ण इंजिनला पाणी वगैरे सगळं मारून कंप्लीट झालेलं आहे. तर आता मी ब्लोअरसाठी कारच्या WD-3चा जो आहे मी यूज करत आहे. तर लास्ट व्हिडिओमध्ये मी तर तुम्हाला व्हिडिओ करून दाखवला होता, तर I बटनमध्ये मी दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर ब्लोअरसाठी मित्रांनो ही जी सक्शनची पाईप आहे ही बॅक साईडला ऍड करून इथं ह्या साईडला असं मशीन ऑन करून मी इथं हे करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता ब्लोअर मारून कंप्लीट झालेला आहे. तरी थोडंफार पाणी तुम्हाला इथे दिसत आहे, त्याला आपण काय करूया की मायक्रोफायबरने त्याला व्यवस्थित असं क्लीन करून घेऊया. हे बघा, असं अशा प्रकारे व्यवस्थित जे आहे मायक्रोफायबरनं क्लीन करून घेऊया. क्लीन झाल्यानंतर जे इंजिन थोडं ग्लॉसी दिसण्यासाठी तुम्ही ड्रेसरचा पण यूज करू शकता. मी सध्या इथं काही केलेलं नाही आहे, पण इंजिन आधीपेक्षा पण खूपच क्लीन झालेलं आहे. हे बघा. त्याच्यानंतर हा जो प्लॅस्टिक काढून इथं बघू शकता, व्यवस्थित असं प्लॅस्टिक जो आहे काढून इथं जे थोडंफार जे पडलेलं जे पाणी असतं ते तुम्ही इथं मायक्रोफायबरने इथं व्यवस्थित त्याला क्लीन करू शकता. कारण हा पार्टला जो आहे की पाणी न लागण्याची थोडीशी तुम्ही काळजी घ्या. तर मित्रांनो, ब्लोईंग वगैरे करून माझं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे तुमच्या घरामध्ये कारचं जे आहे ते इंजिन क्लीन करू शकता. फक्त काय बॅटरी आणि ECM वरती तुम्ही पाणी न पडण्याची थोडी दक्षता घ्यावी. ह्या आजच्या ज्या मी व्हिडिओमध्ये कारच्या WD-3चा हा ब्लोविंगसाठी यूज केला आहे आणि वेंट्रोची जी मशीन आहे ती मी प्रेशर वॉशसाठी यूज केली आहे आणि फोम कॅनसाठी मी स्टारक्यूचा मी जो फोम can use केला आहे. तर त्याची तुम्हाला लिंक हवी असेल तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही जाऊन तिथं डायरेक्टली जाऊन तिथं चेकआउट करून प्रोडक्ट जे आहे ते परचेस करू शकता. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो, कारण मी अशाच प्रकारचे जे व्हिडिओ आहेत मी तुमच्यासाठी खास करून आणत असतो.